स्थानिक स्वराज्याच्या कोणत्या महिन्यात किती टप्प्यात निवडणुका, किती गण गट, पहा सर्व माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्राथमिक तयारी सुरू झाली असून जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध आणि आवश्यक EVM strong room बाबत माहिती आयोगाने मागवली आहे. लवकरच गण, गट आणि वार्डाची हद्द निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू केली जाणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील एक महानगरपालिका, 11 नगरपालिका, एक नगरपंचायत, एक जिल्हा परिषद आणि 14 पंचायत समित्यांचा कारभार सध्या प्रशासकाच्या हातात आहे. त्यामुळे आता ऑक्टोबर महिन्यात निवडणुका होतील. निवडणुकीचे नियोजन 3 टप्प्यात केले जाण्याची शक्यता आहे. पहिल्या टप्प्यात नगरपालिका, नगरपंचायती, दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि तिसऱ्या टप्प्यात महानगरपालिकेची निवडणूक होऊ शकते. दरम्यान लोकसंख्येचा अहवाल शासनाला सादर करण्यात आला होता. यानुसार गट, गणांची संख्या आणि आरक्षण निश्चित केले जाऊ शकते असा अंदाज 2017 मध्ये जिल्हा परिषदेचे 73 गट आणि 146 गण होते. 2021 मध्ये गटांची संख्या 12 आणि गणांची संख्या 24 ने वाढली आहे. त्यानुसार 85 गट आणि 170 गण आहेत. तर अहिल्यानगर महानगरपालिकेत एकूण 75 सदस्य संख्या सध्या आहे.